नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सागर अर्जुन नवत्रे आपल्या Yashwant dairy farm YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपला आजचा विषय आहे की म्हशींना चारा किती वेळा देतो, किंवा जसं तुम्हाला पण माहीत आहे, तुम्हाला म्हशी घ्यायच्या अगोदर सांगितलं असेल की बाबा म्हशींना जास्त चारा, तुम्हाला म्हणजे सांगण्या अगोदरच तुम्हाला माहीत आहे की म्हशींना जास्त वेळा चारा आपल्याला द्यावं लागणार आहे. आता ही झाली कुठली जास्त चारा देणं, जास्त वेळा चारा देणं ही आपली झाली पारंपरिक पद्धत. जसं सकाळी उठायचं, एक पेंडी आणून टाकायची, धारा काढायच्या, परत एक पेंडी टाकायची, दुपारी पाणी पाजायचं, परत एक चारा टाकायचा, संध्याकाळी चारा टाकायचा, संध्याकाळी धारा झाल्या परत चारा टाकायचा. म्हणजे त्याला लिमिट नाही. ज्याला वाटलं चारा नाही त्यानं म्हशींना चारा दिला किंवा गायांना चारा दिला, असे म्हणजे झाली पारंपरिक पद्धत. तर आता आपल्या गोट्यातल्या म्हणजे जसं मोठं गोट आहे तर किंवा ज्यांचं मोठं प्रकल्प आहे तर खास त्यांनी म्हणजे त्या क्षेत्रात काम करते ती, ह्या क्षेत्रामध्ये चारा किती वेळ देतात ती, तर दिवसातून फक्त 2 वेळा, एक सकाळी आणि एक संध्याकाळी सत्रामध्ये. जसं त्यांचं टायमिंग असेल, त्यांचा गोटा जेवढ्या संख्येचा गोटा आहे पशूंच्या त्या संख्येनुसार जसं संध्याकाळी एकदा चारा, सकाळी एकदा चारा. तर आम्ही आता आमच्या गोट्यामध्ये चारा किती वेळा देतो, तर आम्ही आमच्या गोट्यामध्ये चारा हे पशूंना 2 वेळा देतो. सकाळी 4ला गोटा चालू झाल्यानंतर पहिला फर्स्ट संध्याकाळचं जे शेण असतं ते मागं ओढून घेणं आणि त्यांना चारा देणं, थोड्या वेळाने त्यांना त्यावर पशुखाद्य देणं, हे झालं सकाळचं. त्यानंतर 6-5 वाजल्यापासून मिल्किंग चालू होतं, धारा काढणं चालू होतं. 6:30पर्यंत धारा काढून झाल्या. त्यानंतर धारा काढून झाल्यानंतर तो चारा उरलेला जेवढा पुढचा चारा आहे ते खात असते. धारा काढल्यानंतर काय मशीनला बसू देत नाही, कारण मस्टडीचा वगैरे प्रादुर्भाव होण्याची शक्यता जास्त, कारण धार काढल्यानंतर सड थोडा उघडा असतो, त्यामुळे मशीनला न बसण्यासाठी थोडा चारा त्या पुढे ठेवणं. 8च्या आसपास चारा झाला का म्हशी धुवून घेऊन त्यांना पाणी सोडून देणं आणि त्यांना आराम करण्यासाठी सोडणं. 9 ते संध्याकाळी 3-4 वाजेपर्यंत, 9 ते 4 वाजेपर्यंत ही पिरियड जी आहे ती मशीनचा आराम करण्याचा पिरियड आहे. 4ला त्यानंतर 4ला पहिल्यांदा मग तसंच चारा टाकणं, त्यावर पशुखाद्य टाकणं, 5ला धारा चालू करणं. म्हणजे एकंदरीत आम्ही म्हशीला दिवसातून 2दा चारा देतो आणि पशुखाद्य 2 वेळा चाऱ्यासोबत. तर ह्यामुळं काय होतं, 2दा चारा दिल्यामुळं मशीनना जी आराम करण्याचा रेस्ट टाईम आहे ती मशीनचा जास्त होतो. मग एकंदरीत मशीनला जर रेस्ट भेटणार आहे, तसं आपल्याला रेस्ट भेटते, आपल्याला रेस्ट भेटल्यानंतर काय होणार आहे, आपल्याला रेस्ट भेटल्यानंतर आपली जी कार्य करण्याची क्षमता आहे ती जास्त होणार आहे, किंवा जे शरीराची झीज झालेली असते ती भरून निघणार आहे. तशीच मशीनची सुद्धा दूध जे वाढणं किंवा त्यांना आराम भेटल्यामुळे त्यांच्या शरीरातलं जे घटक असतात ते वाढणार आहे दुधाचं, फॅटचं. त्यामुळं तुम्हाला हे फायदा तिथं होणार आहे दुधामध्ये आणि फॅटमध्ये. त्यामुळे तुम्हीसुद्धा तुमच्या पशूंना 2 वेळा चारा द्या, त्यामुळे त्यांचा आराम जास्त होईल आणि तुम्हाला दूध उत्पादनात वाढ दिसून येईल. त्यामुळे म्हशींनाही चारा तुम्ही दिवसभर, म्हशींना किंवा गायांनाही न दिवसभर पारंपरिक पद्धतीनं किंवा जे आपल्या जुन्या पद्धती चालत आले त्याचे 1-2 गायसाठी आपण जी केलेलं असतं किंवा म्हशींसाठी दिवसभर चारा देणं, दिवसभर कधीही वेड्यावाकड्यासारखं सोडणं आणि त्यांना रेस्ट टाईम न देणं, ही तुम्ही बंद करून तुमचा मुक्तगोठा असेल किंवा कसाही असेल तरीही म्हशींना किंवा गायांना 2 वेळा दिवसातून चाऱ्यांची सवय लावल्यामुळं तुमचं काम कमी होणार आहे, प्लस तुमच्या गुरांना आराम भेटल्यामुळे तुमची गुरं सुदृढ राहणार आहे आणि दूध उत्पादनात वाढ होणार आहे. त्यामुळं 2 वेळा तुम्ही हे चारा देऊ शकता किंवा आम्ही 2 वेळा चारा देतो, तुम्ही अजून किती वेळा देताय, तुमचं काय म्हणजे तुम्हाला काय सांगायचं आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्ही किती वेळा चारा देता हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपल्या पुढील व्हिडिओसाठी आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.